कोल्हापुरात आश्रमशाळातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या दृष्टीनं राज्य मागासवर्ग आयोगानं महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. वसतिगृहांमध्ये कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेश देण्यात आलेत. तसंच जात प्रमाणपत्र प्रकरणं लवकर निकाली काढण्यासाठी विशेष शिबिरांचं आयोजन करण्याच्या सूचनाही आयोगानं केल्या आहेत. राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात आयोजित आढावा बैठकीत आश्रमशाळा, जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रक्रियेबाबत महत्त्वाच्या सूचना दिल्या. प्राध्यापक मच्छिंद्रनाथ तांबे, प्राध्यापक डॉक्टर गोविंद काळे आणि डॉक्टर मारुती शिकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत आश्रमशाळातील मुलींच्या वसतिगृहांना अचानक भेटी देऊन पाहणी करण्याचे निर्देश देण्यात आले. स्वच्छता, भोजन, आरोग्य सुविधा आणि मुलामुलींच्या सुरक्षिततेवर विशेष लक्ष देण्यास सांगितलं. वसतिगृहांमध्ये कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी नियमित तपासणी करण्याचेही आदेश देण्यात आले. तसंच जिल्ह्यात जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र वाटपात अडथळे येत असल्यास शिबिरे आयोजित करून ती प्रकरणे निकाली काढण्याचे आदेश आयोगाने दिले. 1 जुलै 2024 ते 30 जून 2025 या कालावधीत वितरित करण्यात आलेल्या प्रमाणपत्रांची आकडेवारी, कुळवाडी, कुलवाडी, कुणबी जात नोंदी आणि संमिश्र प्रवर्गांची तालुकानिहाय माहिती घेण्यात आली. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, डॉक्टर स्वाती देशमुख पाटील, सुनीता नेर्लीकर, संभाजी पोवार व इतर अधिकारी उपस्थित होते. तालुका स्तरावर जातवैधता प्रक्रिया जलद गतीने पार पाडण्यासाठी यंत्रणा अधिक सक्षम करण्याचे निर्देशही या बैठकीत देण्यात आले.